श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. श्रावण महिना सुरू झाला की आपल्या एक एक सणावारांना सुरुवात होते. जसं की नागपंचमी, वटपौर्णिमा या गोष्टी अशा म्हणजे दिवसेंदिवस सण येतच जातात. बेंदूर झाला, आता यानंतर येत आहे तो सगळ्या बहिणींचा आणि भावांचा आवडीचा असा रक्षाबंधन सण. रक्षाबं रक्षाबंधन या सणाला अत्यंत जास्त महत्त्व आहे, ते म्हणजे भाऊ बहिणीच्या नात्याला. ज्यांना कुणाला भाऊ आहे त्यांना म्हणजे त्यांनाच हे नातं जास्त कळू शकतं की मला तर भाऊ नाही आहे ॲक्च्युली, मला मी भाऊ मानले ते फक्त आणि फक्त महाराजांना, त्यामुळं महाराजच माझे भाऊ आहेत आणि त्यांनी कायमच माझं रक्षण केलेलं आहे. त्यामुळे भाऊ असा असावा ज्याने कधीही बहिणीकडे विनाकारण पाठ फिरवू नये, तिचा तिचा कुठलाच त्रास नसेल, ती फक्त दोन गोड शब्दाला जर तुमच्या आसुसलेली असेल तर बहिणीचे रक्षण करणे किंवा बहिणीचे माहेरपण करणे हे भावाचे प्रथम कर्तव्य आहे आणि बहिणींनीही भावाशी तसेच राहावे. हे आपली थोडक्यात बहीण भावांची माहिती झाली. बाकी प्रत्येकाचा आपापला असा भाग आहे की काय घरात काय चालतं असं, म्हणजे मी कोणाचीच बाजू घेऊन इथं बोलणार नाहीये, कारण हा सण असा आहे की मोठी मोठी भांडणे मिटवून सुद्धा बहीण भाऊ हे एकत्र येतात आणि खूप उत्साहाने हा सण साजरा करतात. भले काही रुसवा असू देत, कुणी काही बोलत नसू दे, पण या दिवशी सगळं विसरून भाऊ बहिणीचं पवित्र नातं हे चांगल्या पद्धतीने साजरं केलं जातं. या दिवशी बहीण भावाच्या हातामध्ये रक्षासूत्र बांधते आणि बहीण भाऊ बहिणीला रक्षा तुझी कायमस्वरूपी करेन असं मनातल्या मनात वचन देखील देते मात देतो. मात्र या दिवशी भद्राकाळ येतो, दरवर्षीच भद्राकाळ येतो असं नाहीये की हे पहिलंच वर्ष आहे आणि तो भद्राकाळ जर तुम्ही टाळू शकलात तर उत्तम आहे, नाही टाळू शकलात तरीही काही हरकत नाही. पण असं मानलं जातं की भद्राकाळ हा नेहमी वर्ज्य करावा, कारण भद्राकाळ हा पंचांगामधील अशुभ काळ मानला जातो. आता भद्रा म्हणजे काय, भद्रा नेमकी कोण होती? तर भद्रा ही शनिदेवतांची बहीण होती. सूर्यदेव हे तिचे वडील आणि छाया ही तिची माता होती. आणि शनिदेवाप्रमाणेच भद्रा ही सुद्धा अत्यंत कठोर मनाची आणि कोणत्याही शुभ कार्यामध्ये अडथळा आणणारी अशी ही भद्रा मानली जात होते. भद्राच्या या वर्तणुकीला कंटाळून सूर्यदेवांनी ब्रह्माजींकडे एक विशिष्ट अशी त्यांना शिक्षा द्या असे मानले आणि त्यामुळे त्यांनी पंचांग काळा म्हणजे पंचांगामध्ये विशिष्ट असा एक हे असतो, त्यामध्ये त्यांनी भद्रा मुहूर्त स्थापन केला. ब्रह्मदेवांनी भद्रा मुहूर्त हा स्थापन केला. मुहूर्त नाही म्हणता येत त्याला, भद्रा काळ असं म्हटलं जातं, तर तो त्यांनी स्थापन केला. आता भद्राचं तरीही वर्तणूक न थांबल्यामुळे भद्रा या भद्रा हिला म्हणजे शनिदेवांची बहीण जिला म्हटलं जातं, तिला ब्रह्मदेवांनी श्राप दिला की जे कोणी तुझ्या वेळामध्ये म्हणजे जे कोणी भद्रा काळ मी जो पंचांगामध्ये दिला आहे त्या काळामध्ये शुभ कार्य कोणतेही करेल त्याचं वाईटच होईल, म्हणजे त्याचं मंगल कधी होणार नाही, अशी ही छोटीशी कहाणी आहे. त्यामुळे जर आपण वर्षातून एकदाच भावाला राखी बांधतो तर तुम्ही भद्रा काळ पाळलात तर उत्तम होईल. पण तुमची या सगळ्यावर श्रद्धा नसेल, तुम्ही ज्योतिषशास्त्र पाळत नसाल, तुम्हाला या गोष्टींवर विश्वास नसेल तर तुम्ही भद्रा काळ नाही पाळलात तरीही चालेल. आता भद्रा काळ कधी आहे नेमकी हेच मला तुम्हाला सांगायचे आहे. कारण काय होतं, बऱ्याच जणांना ही गोष्ट माहीत नसते, पंचांग बघता येत नाही, कॅलेंडरमध्ये या माहिती नसतात, त्यामुळे मी पंचांगातलीच माहिती तुम्हाला सांगत आहे. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार आठ ऑगस्ट रोजी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून नऊ तारीख म्हणजे नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत भद्राकाळ आहे. मी इथे लिहून देते आणि पुन्हा एकदा सांगते. आठ ऑगस्ट दुपारी दोन वाजून बारा मिनिट ते नऊ ऑगस्ट दुपारी एक वाजून चोवीस मिनिट हा एवढा मोठा भद्राकाळ असणार आहे. त्यामुळे रक्षाबंधन कधी साजरे करावे, भावाला राखी कधी बांधावी, तर नऊ तारीख दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनंतर, दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनंतर म्हणजे नऊ तारखेला दुपारी दीड नंतर केव्हाही रात्रीपर्यंत तुम्ही राखी बांधू शकता. आठ तारखेला दोन वाजून बारा मिनिटांपासून नऊ तारखेला एक वाजून चोवीस मिनिटांपर्यंत भद्राकाळ आहे. सगळ्यात शुभ मुहूर्त आहे नऊ तारखेला दुपारी एक चोवीस नंतर अगदी रात्री बारा किंवा त्यानंतर पाच दिवस सुद्धा तुम्ही राखी बांधू शकता. कारण रक्षाबंधन हा जो सण आहे तो पुढे पाच दिवस चालतो. मग आपल्या भावाच्या कल्याणासाठी ज्या बहिणी लांबून माहेरी जात आहेत त्यांचं काही जर नियोजन असेल तर म्हणून मी हा व्हिडिओ लवकर केला की रक्षाबंधन आठला साजरी करायची नाहीये. रक्षाबंधन आपल्या भावाचं सगळं चांगलं व्हावं, भाऊ असेल भाऊजे असेल त्याच्याबरोबरच आपले आई वडील असतील, या सगळ्यांचे चांगलं व्हावं यासाठी नऊ तारखेला पुन्हा पुन्हा सांगत आहे, नऊ तारखेला एक वाजून चोवीस मिनिटांनी तुम्हाला म्हणजे एक चोवीसच्या पुढे कधीही तुम्ही भद-, राखी पौर्णिमा साजरी करू शकता. आता रक्षाबंधन म्हटले की खूप निरनिराळ्या राख्या आजकाल बाजारामध्ये आल्या आहेत, पण तुम्हाला एकच सांगू इच्छिते की रक्षाबंधनाला जो कलावा, आता माझ्या इथं नाही आता कलावा, जो लाल पिवळा कलावा असतो तोच कलावा बांधण्याची मान्यता, म्हणजे पूर्वापार अगदी एक पांढरा धागा जरी लाल करून बांधलात तरीही चालते. राखी ही नेहमी उजव्या हातामध्ये बांधावी. राखी कशी बांधावी, भावाला औक्षण कसे करावे हे मी तुम्हाला लवकरच येणाऱ्या भागामध्ये सांगेन. आध्यात्मिक राख्या कोणत्याही बांधत असाल तर त्या राख्यानंतर कचऱ्यामध्ये किंवा वाईट कुठल्याही चुकीच्या गोष्टींमध्ये रस्त्यावर अशा पाडू नका. म्हणूनच राखी बांधताना रक्षासूत्र म्हणजे लाल धागा कलावा बांधलात तर तो कुठेही पडला तरी काही वाटत नाही. पण कुठं स्वामी समर्थांचं चित्र आहे किंवा राम सीता किंवा कोणाला गणपतीची आवड असते बघा, ओम असतो, अशा राख्या आपल्या पायदळी येऊन देऊ नका. जसं आपण आपल्या भारत म्हणजे ह्याचं ध्वजाचं रक्षण करतो तसंच रक्षाबंधन हा एक पवित्र सण आहे. राख्या कचऱ्यामध्ये जाऊन देऊ नका, ही एक चूक चुकूनही करू नका. नव्याण्णव टक्के लोकांना माहीत नसतं की आपल्याकडून कळत नकळत काय चुका होतात, पण कृपया राखी जितकी साधी बांधता येईल तितकी साधी बांधा आणि नंतर ती शक्यतो जर साधी नसेल तर तुम्हाला ती जपून ठेवावी लागणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.